नमस्कार मंडळी, मी प्रांजली आणि प्रांजली क्रिएशन या चॅनलवर आपणा सर्वांचे सहर्ष स्वागत आहे. आज मी श्री विठ्ठलाचे अतिशय सुंदर कर्णमधुर असे भजन सादर करत आहे. तर व्हिडिओ शेवटपर्यंत पहा व आवडल्यास लाईक करा, शेअर करा. जर का तुम्ही नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा व बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका, जेणेकरून येणाऱ्या नवनवीन भक्तिभजनाचा लाभ आपणास होईल. धन्यवाद.
परमेश्वराचे भजन करावे, परमेश्वराचे भजन करावे असे वाटते मला. माझ्या कर्माने घोटाळा केला, केला केला केला, माझ्या कर्माने घोटाळा केला. परमेश्वराचे भजन करावे, परमेश्वराचे भजन करावे असे वाटते मला. माझ्या कर्माने घोटाळा केला, केला केला केला, माझ्या कर्माने घोटाळा केला. हो, माझ्या कर्माने घोटाळा केला. आईच्या उदरी असता फार दुःख हो मला, आईच्या उदरी असता फार दुःख हो मला. यातून मजला बाहेर काढा नाही विसरणार तुला, यातून मजला बाहेर काढा नाही विसरणार तुला. बाहेर आला बदलून गेला, बाहेर आला बदलून गेला, म्हणतो कवा कवा माझ्या कर्माने घोटाळा केला, केला केला केला, माझ्या कर्माने घोटाळा केला. परमेश्वराचे भजन करावे, परमेश्वराचे भजन करावे असे वाटते मला. माझ्या कर्माने घोटाळा केला, केला केला केला, माझ्या कर्माने घोटाळा केला. बालपणी मी खेळ खेळलो जमून पोरे सारी, बालपणी मी खेळ खेळलो जमून पोरे सारी. गिल्ली दांडू आट्या पाट्या खेळ मांडला दारी, गिल्ली दांडू आट्या पाट्या खेळ मांडला दारी. खेळामध्ये रंगून गेलो, हो खेळामध्ये रंगून गेलो, नाही आठवले तुला माझ्या कर्माने घोटाळा केला, केला केला केला, माझ्या कर्माने घोटाळा केला. परमेश्वराचे भजन करावे, परमेश्वराचे भजन करावे असे वाटते मला. माझ्या कर्माने घोटाळा केला, केला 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 माझ्या कर्माने घोटाळा केला. ताकद गेली हिम्मत गेली शरीर डुगडुगु झाले. नाक डोळे गळू लागले धडना कोणी बोले. ताकद गेली हिम्मत गेली शरीर डुगडुगु झाले. नाक डोळे गळू लागले धडना कोणी बोले. परमेश्वराला हाक मारतो, परमेश्वराला हाक मारतो, लवकर ने रे मला माझ्या कर्माने घोटाळा केला. केला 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 माझ्या कर्माने घोटाळा केला. परमेश्वराचे भजन करावे, परमेश्वराचे भजन करावे असे वाटते मला माझ्या कर्माने घोटाळा केला. केला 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 माझ्या कर्माने घोटाळा केला. पूर्वजन्मीचे संत सांगती ध्यानात याला ठेवा. दास प्रभू विनंती करतो राहू तुझ्या चरणाला. पूर्वजन्मीचे संत सांगती ध्यानात याला ठेवा. दास प्रभू विनंती करतो राहू तुझ्या चरणाला. दास प्रभू विनंती करतो राहू तुझ्या चरणाला. तुकडा दास बंधू सांगे, तुकडा दास बंधू सांगे, चुकेल 84चा फेरा माझ्या कर्माने घोटाळा केला. केला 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 माझ्या कर्माने घोटाळा केला. परमेश्वराचे भजन करावे, परमेश्वराचे भजन करावे असे वाटते मला माझ्या कर्माने घोटाळा केला. केला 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 माझ्या कर्माने घोटाळा केला. माझ्या कर्माने घोटाळा केला. माझ्या कर्माने घोटाळा केला. धन्यवाद.